ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकरिता जिल्हा परिषदेवर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मोर्चा धडकला. शासनाच्या विविध जनकल्याणकारी योजना राबविण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे भंडारा जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला दुपारी 2 वाजता दरम्यान ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेना संघाचे राज्याध्यक्ष विलास कुमरवार, हेमराज वाघाडे यांच्या आदेशानुसार भंडारा जिल्हाध्यक्ष मारुती चेटुले आणि भंडारा जिल्हा कार्याध्यक्ष रामलाल बिसेन यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलनात मोठ्या संख्येने ग्रामपंचायत कर्मचारी सहभागी झाले होते. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना 10 ऑगस्ट 2020नुसार सुधारित किमान वेतन देण्यात यावे, राहणीमान भत्ता देणे ग्रामपंचायतीने बंधनकारक असतानाही टाळाटाळ करीत आहे. ग्रामपंचायतीच्या हिस्स्याची भविष्य निर्वाह निधीची रक्कम न देणाऱ्या ग्रामपंचायत विरुद्ध कारवाई करण्यात यावी. यात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. कर वसुलीसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन अडविणे बेकायदेशीर आहे. 10% पदभरती प्रक्रिया नियमित राबविण्यात यावी. कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी राज्य ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेना संघाचे भंडारा जिल्हा कार्याध्यक्ष रामलाल बिसेन, जिल्हा सचिव माणिक लांबट, राजेश दिवटे, शैलेश चंद्रिकापुरे आणि मोठ्या संख्येने ग्रामपंचायत कर्मचारी मोर्चात सहभागी झाले होते.